तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे सर्वांचं माझ्या चॅनलवरती. सर्वजण आपला बहुमूल्य वेळ काढून माझा व्हिडिओ पाहत आहे. खूप खूप अभिनंदन सर्वांचे, स्वागत आणि सर्वांना खूप खूप शुभेच्छा. सर्वांचा दिवस खूप खूप आनंदात जावो आणि गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. मी आज एक व्हिडिओ बनवत आहे. तर हे पहा, मी शेतामध्ये आलेलो आहे आणि शेळ्यांचा पिल्ल्यांचा चारा नेण्यासाठी. तर पहा, चौबाजूने खूप झाडे आहेत, सुबाभळीचे झाडे आहेत. हे पहा किती उंच उंच गेलेले आहेत पहा तिकडं. तर मी ते पाला नेण्यासाठी आलेलो आहे आणि म्हणलं थोडा पाला न्यावा पिल्लांना. आणि खूप पहा खूप पहा टाकळीचे पण झाडं आहेत. हा टाकळीचे आहेत, टणटणीचे आहेत. खूप उंच उंच गेलेलं आहे झाडं आणि एकदम असं जंगलासारखं आहे इथं. अडचण खूप आहे आणि भीती पण खूप वाटत आहे, कारण काय इथं जवळ आजूबाजूला ऊस आहे आणि आमच्याकडे ना ऊसामध्ये जास्त बिबटे वाघ आहेत. तर मित्रांनो, हे पहा रामफळचं झाड. रामफळचं झाड कोणी पाहिलं नसेल तर नक्की पहा. हे रामफळचं झाड आहे. हे पहा, हे रामफळचं झाड आहे आणि याला थोड्याच दिवसात त्यांना मस्त चांगले रामफळ येतील. पहा, कुणी कुणी पाहिले रामफळचं झाड नक्की कमेंट करून सांगा, माहीत आहे का कुणाला. तर मित्रांनो, हा मी इथं पाला काढत आहे शेळ्यांच्या पिल्लांसाठी आणि खूप अडचण आहे, एकदम जंगलासारखंच आहे. आणि हे पहा, इथं सीताफळीचं झाड आहे. पहा, इथं सीताफळीचे, रामफळाचे अनेक प्रकारचे झाड आहेत, अनेक प्रकारच्या वनस्पती आहेत. खाली चालायला सुद्धा येत नाही. पहा किती अडचण आहे, खूप गचपण आहे. तर मित्रांनो, हे पहा सीताफळ आणि पहा त्याला किती मस्त छान छान सीताफळ आलेले आहेत. हे पहा, मस्त छान छान सीताफळे आलेले आहेत. हा पहा इकडे वरती पण आहे. हे पहा सीताफळ वरती पण आहेत. तर मित्रांनो, खूप असा पाला, भरपूर पाला आहे इथं काढायला. पिल्ल्यांना शेळ्यांच्या चाऱ्यासाठी पण अडचण खूप आहे. पहा हे खाली परासं जंगलासारखं जाम झालेलं आहे आणि याच्यामध्ये काय सरपटणारे प्राणी वगैरे असं भीती वाटते, साप वगैरे असतात जास्त. आणि चौबाजूला पहा खूप मोठं हे आहे, झाडे आहेत, या बाजूला ऊस आहे आणि हे पहा खूप उंच उंच झाडे गेलेले आहेत. इथं मी दर दिवस पाला नेण्यासाठी येतो. ह्या अडचणीमध्ये भीती पण खूप वाटत आहे.
कारण अडचण खूप आहे, साप वगैरे असू शकतात आणि जवळ दोन्ही बाजूनी ऊस आहे आणि हे मधीच आहे अडचण. तिथे मी पाला काढण्यासाठी आलेलो आहे. तर तुम्हाला सांगतो, इथे ना वाघामध्ये ना ऊसामध्ये ऊसामध्ये ना वाघ भरपूर आहेत, कारण दोन तीन वेळा आम्हाला भेटलेले आहेत. तर मित्रांनो, कसं वाटतंय निसर्गातलं वातावरण, कसा आहे परिसर पहा आमच्या इकडचा. नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि कमेंट करा. हे पहा समोरच हे टाकळाचं झाड आहे, याला आमच्याकडे टाकळीचं झाड म्हणतात. आणि हे पहा हे टणटणीचं आहे. तर खूप अनेक प्रकारच्या वनस्पती आहेत इथं, पाला आहेत. हे पहा इथं चंदनाचं झाड आहे. हे पहा हे चंदनाचं झाड आहे, चंदन. हे पहा त्याला मस्त मस्त बारीक बारीक फुले आलेले आहेत पहा त्या चंदनाच्या झाडाला. हे पहा किती मस्त बारीक फुले आलेले आहेत पहा. हे चंदनाचं झाड आहे आणि खूप बारीक छान छान फुले दिसत आहे पहा त्याची. तर मित्रांनो, खूप खूप स्वागत आहे बरं का माझ्या चॅनलवरती सर्वांचं. नक्की सर्वांनी कमेंट करून सांगा आपला हा व्हिडिओ आपण सर्वजण कुठून पाहत आहे आणि स्वागत आहे सर्वांचं. हे पहा समोर किती उंच उंच झाडे गेलेली आहेत. एकदम जंगलाचं स्वरूप आहे. आहे थोडीच अडचण आहे पण एकदम बारासं जंगलासारखं दिसत आहे. आणि निसर्ग पहा किती मस्त आहे. इकडच्या बाजूला ऊस आहे. तर पहा मित्रांनो, गावाकडचं वातावरण कसं वाटतंय नक्की सर्वांनी कमेंट करा. हे पहा या बाजूला ऊस आहे. इथं पहा समोर बोरीचं झाड आहे, याला गावरान बोर असे म्हणतात. पहा इथं जवळच आहे. पहा तुम्हाला मी जवळ जाऊन दाखवतो. ही गावरान बोर आहे आमच्या इकडची. जी बोर आहेत ना खूप अशी आंबट असतात आणि खायला खूप चविष्ट असतात. तर हे पहा ही गावरान बोर आहे. ही गावरान बोरीचं झाड आहे. याचे बोरे ना आंबट असतात पण खूप चविष्ट लागतात. तर मित्रांनो, नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद, अभिनंदन. आणि व्हिडिओ कसा वाटला आहे सर्वांनी नक्की कमेंट करून सांगायचं आहे. तर खूप खूप स्वागत आहे बरं का सर्वांचं. सर्वांनी आपला बहुमूल्य वेळ काढून माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल आभारी आहे मी.